पायावर घेतलं की.
या इकडे इकडे.
अरबी अरे ते काय बरोबर धाक रात्रामध्ये पोहलं.
गार लागते वर.
बस खाली.
तू ये की बघ एवढा तर ये की तू.
बस की. तिकडं नको जाऊ, इकडंच हे कर.
खाली बस ना.
नाही पडत तो त्या आजी बी चाललं. म्हणे ये की ये, कपडे सकट ये. काय त्याला होतंय ते बघ, सगळे कपडे स- या आतमध्ये. हे बघ, कपडे सकटच लोक करते. ये की आतमध्ये. अरे खोल नाही. ये दीदी, ये. चालत चालत ये. ते फ्रॉक फ्रॉक काढ. ए, ये ते दीदीला घेऊन. अरे एक
काय कापसावानी झाले भाऊ, कापसावानी.
दादा बे येडा, कशाला वर करते? वर नको करू, भिजू दे की. अरे लय लेडीज आहेत आतमध्ये. चला चला चला. जा पलीकडे. तो का त्या म्हातारी कशी गेली तशी घुस. घे घे घे, इकडं बघ घेऊन.
माऊली अन्नदानासाठी दान करा.
घे. हा.